जेवढं बोलावं तेवढं डोळ्यातनं पाणी वाहत होतं. एका राजा एक राजा स्वतःच्या सैन्यासाठी रडतोय, डोळ्यातनं पाणी वाहत. शिवा ऐक ऐक शिवा, तुला सिद्धीच्या भेटीला जरूर जायचं आहे, पण परत येशील याची गॅरंटी नाही. आणि मग शिवा काशीद राजांकडे पाहत राहिला. राज, सिद्धीच्या भेटीला मी जरूर जाईल, पण फक्त आणि फक्त माझी शेवटची एक इच्छा आहे. शिवाजी राजानं शिवा काशीदाकडे पाहिलं, काय इच्छा आहे तुझी शिवा? राज, मला फक्त एकदा माझ्या पत्नीला आणि आईला भेटून येऊ द्या. ऐका, शब्द ऐकला माईबाप आणि शिवाजी राजे शिवा काशीदाकडे पाहत राहिले. अरे स्वतःच्या पत्नीला आणि स्वतःच्या आईला भेटण्यासाठी जायचं म्हणतो शिवा काशीद. काय विश्वास असेल शिवाजी राजाचा शिवा काशीदावरती? इथून कसं निघायचं, सिद्धीच्या वेळातून कसं सुटायचं, कुठून कसं जायचं, विशाळगडाकडे आपण निघायचं कसं, आपण दोन पालख्या बनवायच्या, हा सगळा बेत आखलेला आहे. आणि हे सगळं शिवा काशीदाला छत्रपती शिवाजी राजानं सांगितलेलं आहे. पण तरी सुद्धा शिवाजी राजांच्या डोक्यात एवढा मोठा विश्वास आहे शिवा काशीदाविषयी की राजा म्हणतात, शिवा जा आणि तुझ्या पत्नीला भेटून ये. ए शिवा काशीदावरती जर विश्वास नसता तर शिवा काशीदाला परत लावलं नसतं का? जो शिवा काशीद पत्नीला भेटायला जातो म्हणतो तो शिवा काशीद कदाचित सिद्धीला सुद्धा भेटून येऊ शकतो. पण विश्वास आहे राजाचा, विश्वास. समोर येणाऱ्या मावळ्याकडे पाहिलं तरी राजे ओळखायचे कोण आपला आणि कोण परका, हा विश्वास असला पाहिजे. शिवा काशीदानं दंडवत टाकला, मायबाप हात जोडले शिवाजी राजांसमोर आणि शिवा काशीद पन्हाळ्याच्या पायथ्याशी नेबापूरच्या गावात आला. उभा असणारी झोपडीच्या समोर आपली पत्नी शिवा काशीदानं पाहिली. आपला नवरा रात्री गेलेला आहे दोन तास तीन तासापूर्वी. काय झालं असेल आपल्या नवऱ्याचं, का बोलावलं असेल शिवाजी राजानं, कशासाठी बोलवलं असेल, हे अनेक प्रश्न तिच्या डोक्यात आहेत. पण समोर येणारा नवरा पाहिला आणि आनंदाने मायबाप त्या नवऱ्याच्या समोर ठाकलेली ती शिवबा कासारा शिव शिवा काशीदाची बायको पळत गेली आणि शिवा काशीदाला विचारलं, काय झालं धनी, कशासाठी बोलवलं? शिवा काशीदानं पत्नीला सांगितलं, ऐक ना, शिवाजी राजाच्या समोर उभा राहिलो, राजाने माझ्याकडे पाहिलं, अगं दिसतो तसेच, माझी दाढी शिवाजी राजांची दाढी सारखीच, मिशीही सारखी, वागणं तसं, बोलणं चालणं सगळ्या गोष्टी सारख्या. मग झालं असं की शिवाजी महाराजांसमोर गेलो आणि शिवाजी राजानं स्वतःची कापडं मला घालायला दिली. ए कापडं दिली म्हटल्यावरती डोळ्यातनं पाणी तिच्या वाहू लागलं. आजपर्यंत अंगावरती फाटलेला शर्ट घातला, डोक्याला पागुडा गुंडाळला, आजपर्यंत दारिद्र्यात जगलेली जगलेला तो शिवा.